नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रकाश. आज मी भलेही ट्रक चालवत असेन, पण काही वर्षापूर्वी माझं काम होतं रुग्णवाहिका चालवण्याचं. अनेक जण विचारतात, प्रकाश तू ते काम का सोडलंस? तर त्यामागे एक अशी भयंकर आठवण आहे जिने माझं आयुष्यच बदलून टाकलं. खरं सांगतो, माझा या भूतप्रेत आत्मा वगैरे गोष्टींवर अजिबात विश्वास नव्हता, पण त्या रात्रीपर्यंतच. त्या रात्री जे काही माझ्यासोबत घडलं त्याने मला हे मानायला भाग पाडलं की कधीकधी गेलेल्या माणसांचा आत्मा त्या व्यक्तीच्या आसपास रेंगाळत असतो. ही गोष्ट आहे दोन हजार तेरा सालची. एका संध्याकाळची वेळ होती. मला पुण्यातील एका मोठ्या हॉस्पिटलमधून फोन आला. एक मृतदेह त्यांच्या गावी तामसोलीला पोचवायचा होता. आता हे तामसोली गाव म्हणजे इथून जवळपास सव्वाशे ते दीडशे किलोमीटरवर सह्याद्रीच्या उंच डोंगराळ भागात वसलेलं आहे. मला सांगण्यात आलं की मृतदेहासोबत कोणी नाही आहे, फक्त त्यांचा एक मुलगा अजय नावाचा, तो त्याच्या मोटरसायकलवरून रुग्णवाहिकेच्या मागे मागे येणार आहे. संध्याकाळचे साधारण आठ वाजले असतील. सकाळी कागदोपत्री कारवाई झाली आणि तो मृतदेह व्यवस्थित स्ट्रेचरवर ठेवून रुग्णवाहिकेत सरकवण्यात आला. गाडीचं मागचं दार बंद करताना जो आवाज झाला तो त्या शांत वातावरणात एकदम घुमला. आतमध्ये मी आणि ते एक शरीर, थंड निष्प्राण. एरवी जर एखादा रुग्ण असता तर सोबत एखादी नर्स किंवा वॉर्डबॉय असतो मदतीला, पण मृतदेहाला कोणाची गरज? त्या गाडीत फक्त मी होतो आणि एक लांबच्या प्रवासाला निघालेला मृतदेह. याआधीही मी कित्येकदा असे मृतदेह त्यांच्या घरी पोचवले होते, कधी शहरात कधी गावाकडे. त्यामुळे खरं तर माझ्यासाठी हे काम नवीन नव्हतं. पण का कुणास ठाऊक, त्या दिवशी गाडी सुरू करताना माझ्या मनात एक वेगळी शंका होती, एक अस्वस्थता होती. मी गाडी सुरू केली आणि पुण्याच्या गर्दीतून वाट काढत हायवेला लागलो. हळूहळू शहराच्या दिव्यांची रोषणाई मागे पडू लागली. गाडीने वेग घेतला तसा रस्त्याच्या दोन्ही बाजूला फक्त अंधार आणि झाडी झुडपं दिसू लागली. इंजिनचा तो एकसारखा येणारा आवाज आणि टायरचा त्याच्याशी होणारा संपर्क एवढंच काय ते सोबतीला होते. खिडकीतून थंडगार वारा येत होता, पण त्या वाऱ्यातही एक विचित्र शांतता जाणवत होती. घाट रस्ता सुरू झाला तसा अंधार आणखीनच गडद झाला. वळणावरचा रस्ता आणि आजूबाजूला पसरलेली ती भयान शांतता. माझ्या मनातली अस्वस्थता हळूहळू वाढत होती. मला कुठे माहीत होतं की हा प्रवास माझ्या आयुष्यातला सर्वात भयानक प्रवास ठरणार आहे.
रात्रीचे साधारण दहा वाजले असावेत. गाडी आता ताम्हिणी घाटाच्या त्या निर्जन वळणावरून चालली होती. आजूबाजूला मिठ्ठ काळोख आणि भयान शांतता. आणि अचानक मला गाडीमध्ये प्रचंड गरम व्हायला लागलं. नुसतं गरम नाही, तर अक्षरशः भाजायलाही लागलं. मी पाहिलं, खिडक्या तर उघड्या होत्या. बाहेरची थंड हवा आत येत होती. तरीही गाडी आतून एखाद्या भट्टीसारखी तापत होती. घामाच्या धारा लागल्या होत्या. एसी तर बंदच होता. मला वाटलं इंजिनमध्ये काहीतरी बिघाड झाला असेल, पण डॅशबोर्डवर पाहिलं तर टेम्परेचरचा काटा अगदी नॉर्मल दाखवत होता. गाडी अगदी नवीन होती. नुकतीच सर्व्हिसिंग करून आणली होती. डोंगराळ भागातही अनेकदा चालवली होती, पण असं कधीच झालं नव्हतं. कधीतरी विचित्र होतं हे नक्की. श्वास घेणंही जड वाटू लागलं होतं त्या गरमीमुळे. मी ठरवलं थोडा वेळ गाडी थांबवावी, इंजिनला आराम मिळेल आणि मलाही. पुढे थोड्या अंतरावर एका वळणावर एक लहानशी टपरी दिसली. दिवे मिणमिणत होते, म्हणजे बंदच व्हायची वेळ आली होती. मी गाडी बाजूला लावली. आत दोनच तरुण मुलगे होते. आवराआवर करत होते. मी त्यांना चहा बनवायला सांगितला. तेवढ्यात इंजिन थंड होईल असं माझ्या मनात आलं. त्यांनी चहा आणून दिला आणि काही मिनिटातच आपलं दुकान बंद करून ते निघूनही गेले. आता त्या मिट्ट काळोखात त्या बंद टपरीवरच्या बाकड्यावर मी एकटाच बसून होतो. आजूबाजूला रात्रकिड्यांचा किरकिर आवाज सोडला तर स्मशान शांतता होती. दूर कुठेतरी एखादं जनावर ओरडल्याचा आवाज येत होता. चहा पितानाही माझी नजर सारखी रुग्णवाहिकेच्या दिशेनेच जात होती. एक विचित्र अनामिक भीती मनात दाटून येत होती. चहा संपवून मी उठलो. लघुशंकेसाठी थोडं टपरीच्या बाजूला जाऊन आलो आणि परत गाडीकडे वळलो. ड्रायव्हिंग सीटवर बसलो. आता गाडीतली ती विचित्र गरमी पूर्णपणे नाहीशी झाली होती. सुटलो म्हणजे इंजिनचाच प्रॉब्लेम असणार असं म्हणून मी स्वतःची समजूत घातली. मी गाडी सुरू करणार इतक्यात सहज सवयीप्रमाणे मागच्या आरशात पाहिलं आणि माझा श्वासच थांबला. मागच्या केबिनमध्ये जिथे तो मृतदेह ठेवला होता तिथे नुसता पांढरा धूर कोंडला होता. काहीतरी जळत होतं का? पण वास तर कसलाच येत नव्हता. आतलं काहीही दिसत नव्हतं त्या धुरामुळे. माझ्या डोक्यात शंकेची पाल चुकचुकली. मी पटकन गाडी बंद केली आणि धावतच खाली उतरलो. रुग्णवाहिकेच्या मागच्या बाजूला गेलो. धडधडत्या छातीने मी मागचे दोन्ही दरवाजे उघडले. आत कोंडलेला सगळा धूर एका लोटासारखा बाहेर आला आणि त्या धुराच्या पडद्याआडून ते दृश्य समोर आलं. ते पाहून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. तो मृतदेह पांढऱ्या शुभ्र कपड्यात लपेटलेला स्ट्रेचरवर ताठ बसला होता.
दोन्ही हात गुडघ्यांवर ठेवलेले, मान किंचित समोर झुकलेली. तो माझ्याकडेच बघत असल्यासारखा. माझ्या अंगावर भीतीने सर्रकन काटा आला. तोंडातून शब्दच फुटेना. हातपाय थंड पडले. काय करावं, कुठे पळावं काहीच सुचेना. मी त्या उघडलेल्या दरवाजात एखाद्या पुतळ्यासारखा उभा होतो आणि माझ्यासमोर त्या रुग्णवाहिकेच्या अंधाऱ्या पोटात ती पांढरी आकृती स्तब्ध बसली होती. मी तिथे दगडासारखा उभा होतो आणि आणि त्या आकृतीची मान हळूच माझ्या दिशेने वळली. माझ्या काळजात धस्स झालं. मला स्पष्ट वाटलं की ती माझ्याकडेच बघत होती. मग तिने स्वतःला त्या पांढऱ्या कपड्यातून सोडवण्याचा प्रयत्न सुरू केला, जणू काही तिला गुदमरण्यासारखं होत होतं. आणि मग एक आवाज आला. त्या गाडीच्या बंदिस्त जागेत तो आवाज घुमला, अरे, मला इथून बाहेर काढा. तुम्ही मला कुठे घेऊन चालला आहात? मला असं कापडात का गुंडाळलंय? मी जिवंत आहे. तो आवाज ऐकून क्षणभर मला काही कळलंच नाही. हा माणूस खरंच जिवंत आहे की हे दुसरंच काहीतरी आहे, भूत वगैरे? पण त्याच वेळी त्याने धडपड करून आपल्या चेहऱ्यावरचं कापड बाजूला केलं. मी निरखून पाहिलं. त्याचा चेहरा त्याचा चेहरा अगदी सामान्य दिसत होता, माझ्या आणि तुमच्यासारखा. थोडा थकलेला, गोंधळलेला, पण जिवंत माणसाचा चेहरा. त्याच्या डोळ्यात आश्चर्य होतं आणि थोडी भीतीही. तो पुन्हा म्हणाला, हे कुठे घेऊन चालला आहात मला तुम्ही? हॉस्पिटलमध्ये माझा उपचार पूर्ण झाला होता का? माझ्या तोंडून भीत भीतच शब्द बाहेर पडले. अहो अहो साहेब, मला तर हॉस्पिटलमध्ये सांगितलं होतं की तुम्ही तुम्ही गेलात, म्हणजे तुमचा मृत्यू झालाय. मी फक्त तुमचा मृतदेह म्हणजे तुम्हाला तुमच्या गावी घेऊन चाललो होतो, तामसोलीला. तिथेच तुमचा अंत्यविधी होणार होता. तो माणूस मध्येच बोलला. त्याने माझ्या बोलण्याकडे लक्षच दिले नाही. त्याने घसा खाकरला आणि म्हणाला, पाणी, पाणी आहे का तुमच्याकडे? खूप तहान लागली आहे. त्याचा आवाज अगदी सामान्य माणसासारखा होता. मी क्षणभर विचार केला आणि मग पुढे ड्रायव्हिंग सीटजवळ गेलो. तिथे पाण्याची एक पूर्ण भरलेली सीलबंद बाटली होती. ती घेऊन मी परत मागे आलो. त्याच्या हातात बाटली दिली. त्याने झाकण उघडून बाटली तोंडाला लावली आणि घटाघट पाणी प्यायला लागला. माझ्या देखत त्याने जवळजवळ अर्धी बाटली संपवली. मग त्याने झाकण व्यवस्थित लावलं आणि बाटली बाजूला स्ट्रेचरवर ठेवली. आता मात्र माझ्या डोक्यात विचारचक्र सुरू झालं. मी त्याला म्हणालो, साहेब, तुम्ही एक काम करा, तुम्ही आराम करा. मी तुमच्या मुलाला फोन लावतो. तो मागेच आहे मोटरसायकलवर. तो आत्ता येईलच. तो काही बोलला नाही, फक्त मान हलवली. मी बाजूला होऊन अजयला फोन लावला. पलीकडून त्याने फोन उचलला.
तसं मी एका दमात सगळं सांगून टाकलं. तो उडालाच. काय काका, काय बोलताय तुम्ही? असं कसं शक्य आहे? बाबा तर. मी त्याला थांबवत म्हणालो, अरे खरं सांगतोय, ते उठून बसलेत माझ्या समोर. तू लवकर ये बाबा, ते तुझ्यासाठी काळजी करत आहेत. पलीकडून अजय थोडा वेळ शांत झाला. मग म्हणाला, ठीक आहे, आलोच मी थोड्या वेळात. मी फोन ठेवला आणि त्या माणसाकडे वळून म्हणालो, साहेब तुम्ही आरामात झोपा आता, तुमचा मुलगा येतोच आहे. असं म्हणून मी रुग्णवाहिकेचे मागचे दरवाजे बंद केले. बंद करता करता खिडकीतून पाहिलं तर तो माणूस खरंच हळूच स्ट्रेचरवर आडवा झाला होता. माझ्या जीवात जीव आला. आता मी बाहेर उभा राहून अजयची वाट पाहू लागलो. काळोखात फक्त रात्रखिळ्यांचा आवाज येत होता. काही मिनिटं गेली आणि मग दूरवरून बुलेटचा तो परिचित डुगडुग असा आवाज ऐकू येऊ लागला. लवकरच हेडलाईटचा प्रकाश जवळ आला आणि अजय माझ्या रुग्णवाहिकेसमोर येऊन थांबला. त्याची नजर माझ्या चेहऱ्यावरच्या घामाकडे आणि भीतीकडे गेली असावी. तो घाईघाईने उतरला आणि म्हणाला, काय झालं काका, कुठे आहेत बाबा? मी काही न बोलता त्याला फक्त मागच्या दाराकडे नेलं आणि पुन्हा एकदा ती दारं उघडली. आत पाहिलं तर तो माणूस स्ट्रेचरवर शांत झोपला होता. तोंडापर्यंत तीच पांढरी चादर ओढलेली. मी दबक्या आवाजात हाक मारली, साहेब, ओ साहेब, अजय आलाय. पण आतून काहीच हालचाल नाही, काहीच प्रतिसाद नाही. अजय माझ्याकडे प्रश्नार्थक नजरेने बघत होता. मी धाडस करून गाडीत चढलो, स्ट्रेचरजवळ गेलो आणि त्याच्या चेहऱ्यावरची चादर काढून हळूच बाजूला केली. आणि आणि जे दृश्य दिसलं त्याने माझी पोपडीच वळली. माझी किंकाळी आतल्या आत दाबली गेली. तो चेहरा तो चेहरा पूर्णपणे जळून गेला होता. काळा ठिक्कर, त्वचा वितळल्यासारखी दिसत होती. डोळे, नाक काहीच धड ओळखू येत नव्हतं. काही वेळापूर्वी पाहिलेला तो सामान्य जिवंत चेहरा कुठे गेला? हा तर एक भयानक जळालेला मृतदेह होता. अजयचा संताप अनावर झाला. तो माझ्यावर खेकसला. तुमचं डोकं ठिकाणावर आहे का? शुद्धीत आहात का नाही? हे सकाळीच दवाखान्यात वारलेत. स्वतःला पेटवून घेतलं होतं यांनी. ऐंशी टक्के भाजले होते आणि तुम्ही म्हणता उठून बसले, पाणी प्यायले. त्याचा आवाज ऐकून मी भानावर आलो. त्या जळालेल्या चेहऱ्याकडे पाहून माझ्या डोळ्यात पाणी आलं होतं. भीतीने मी जवळजवळ रडवेल्या आवाजात हकलत म्हणालो, नाही रे अजय, देवाशपथ सांगतो, मी खरं बोलतोय. तुझे वडील खरंच उठून बसले होते. त्यांचा चेहरा एकदम ठीक होता. त्यांनी त्यांनी माझ्याकडे पाणी मागितलं. मी बाटली दिली. ते प्यायले सुद्धा माझ्या देखत. तेव्हा अजयची नजर स्ट्रेचरखाली गेली. तिथे ती पाण्याची बाटली पडली होती. त्याने त्या बाटलीकडे बोट दाखवलं आणि विचारलं, हे बघा काका, हीच ना ती बाटली? बाबा पाणी प्यायले म्हणताय ना? मी होकारार्थी मान हलवली. तो पुढे म्हणाला, मग जरा नीट बघा त्या बाटलीकडे.
जर त्याने पाणी प्यायलं असतं तर ती बाटली अजूनही काठोकाठ भरलेली कशी आहे? याचं झाकण तर उघडल्यासारखं सुद्धा दिसत नाही. मी त्या बाटलीकडे पाहिलं आणि माझ्या पायातलं त्राणच गेलं. खरंच होतं ते. बाटली जशीच्या तशी भरलेली होती, अगदी वरपर्यंत. झाकणही घट्ट लागलेलं, जणू काही ती कधी उघडलीच नव्हती. मग मग काही वेळापूर्वी माझ्याशी कोण बोललं? कोणी पाणी मागितलं आणि कोणी ते पाणी प्यायलं? माझ्या डोक्यात असंख्य प्रश्न गरगरू लागले. भीतीची एक थंड लहर माझ्या मणक्यातून सर्रकन गेली. त्यानंतर अजय माझ्यावर खेकसला, काय काय बडबडला मला काही आठवत नाही. माझं तर डोकंच सुन्न झालं होतं. माझ्या डोळ्यासमोर फक्त तो जळालेला चेहरा आणि ती पूर्ण भरलेली पाण्याची बाटली दिसत होती. मी एवढंच त्याला म्हणालो, अजय बाबा रे, मी इथून पुढे एक इंचही गाडी एकटा चालवू शकत नाही. माझ्याने नाही होणार. माझा अवतार बघून असेल कदाचित. पण अजय थोडा शांत झाला. त्याने आतून एकदा त्या मृतदेहाकडे आणि त्या बाटलीकडे पाहिलं, काहीतरी विचार केला आणि मग काही न बोलता आपली बुलेट तिथेच टपरीसमोर उभी केली आणि माझ्या शेजारी पुढच्या सीटवर येऊन बसला. पुढचा तामसोली गावापर्यंतचा प्रवास कसा झाला मला आठवत नाही. माझं पूर्ण लक्ष गाडी चालवण्यावर होतं, पण दर दोन मिनिटांनी माझी नजर मागच्या आरशात जात होती. ती पांढरी आकृती पुन्हा उठून बसली नाही ना, एवढंच मी बघत होतो. अजय शांत बसून होता. त्यानेच नंतर सांगितलं होतं की वडिलांनी स्वतःवर रॉकेल ओतून जाळून घेतलं होतं. त्या रात्री आम्ही तो मृतदेह त्याच्या गावी पोहोचवला, पण त्या घटनेनंतर मी पुन्हा कधीही रुग्णवाहिकेचं स्टेअरिंग हातात धरलं नाही. त्या एका रात्रीने माझा भूतांवर आणि आत्म्यांवर पक्का विश्वास बसवला. तो अनुभव आठवला की आजही माझ्या अंगावर काटा उभा राहतो. मित्रांनो, आशा करते तुम्हाला ही bhaykatha आवडली असेल. तुमच्यासोबतही कधी असं काही घडलंय का ज्याचं स्पष्टीकरण तुम्हाला आजपर्यंत मिळालेलं नाही? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि आमचे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या भेटीपर्यंत शुभरात्री आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.